खासदार उन्मेष पाटील सुरुवातीला आमदार होते, नंतर त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं, ते खासदार झाले आणि यावेळेला त्यांचं तिकीट नाकारण्यात आलं. पार्लमेंटरी बोर्डाचे काही वेगळे निकष असतील किंवा त्यांना काही वाटलं असेल सर्वेमध्ये आणि म्हणून त्यांचं तिकीट ते नाकारलं गेलं. पण त्यानंतर त्यांनी सांगितलं मी पक्षातच राहील, पक्षाशी एकनिष्ठ राहील, पक्षाने दोन वेळा मला पदं दिलीत. पण त्यांचं काय आता मन बदललं आणि ते आज उद्धव ठाकरे गटामध्ये, शिवसेनेमध्ये त्या ठिकाणी त्यांच्या गटात गेले, उबाठामध्ये गेलेले आहेत. शुभेच्छा आहेत आमच्या त्यांना.
नाराजी व्यक्त केली त्यांनी की अं, डावलण्यात आलं, आत्मसन्मान दुखावला.
भाजपला फटका बसेल. आत्मसन्मान मिळाला नाही वगैरे.
नाही, मला असं वाटतं की आता पार्लमेंटरी बोर्डाचा जो निर्णय आहे त्यांनी त्यांचं तिकीट नाकारलेला ही वस्तुस्थिती आहे. पण आता आपण पार्टीत आल्याबरोबर आपल्याला दोनच महिन्यामध्ये आमदारकी मिळाली, नंतर लगेच खासदारकी मिळाली दुसऱ्यांदा. मला वाटतं अनेक वर्ष काम करणारे कार्यकर्ते पक्षामध्ये आहेत, ते बिचारे कामच करतायत. पण आपल्याला एवढे मोठे दोन मानाचे पदं आमदारकी आणि खासदारकी मिळालेली होती, मला वाटतं त्यांनी आज वाट बघायला पाहिजे होती.
परिणाम होईल असं वाटतं तुम्हाला त्यांचं जाण्याचा?
बघा, हा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. इथे कोणाच्या गेल्याने राहिल्याने काही फरक पडत नाही. मी पुन्हा सांगेल की गेल्या वेळी आमची ही सीट साडेचार लाख मतांनी निवडून आलेली होती, विक्रमी मतांनी निवडून आलेली होती, साडेचार लाखाच्या वर. मला वाटतं की चार साठ का चार पासष्ट असं काही लाखाचं फरक या ठिकाणी होतं. यावेळेला ते रेकॉर्ड आम्हाला मोडायचं आहे. आणि जळगाव जिल्हा हा भाजपचा बालेकिल्ला आहे आणि मोदीजींना मानणारा आहे, भारतीय जनता पक्षाला मानणारा आहे. मित्रपक्ष आम्ही मिळून सगळे या ठिकाणी आमदार आहोत, खासदार आहोत. इथे जळगाव जिल्ह्याच्या बाबतीमध्ये कुणाला शंका घेण्याचं कारणच नाही.
तो दुसरा एक विषय
आता ते गेलेले आहेत, आता त्यांनी लढावं आणि निकालात लगेच कळेल, घोडा मैदान समोर आहे.
तो दुसरा एक.
उद्धव ठाकरे बोलले भाऊ की भाजप हा फक्त वापरून फेकून देण्याचा पक्ष आहे.
उद्धवजींना मला वाटतं बोलण्याचा काही अधिकार नाही. त्यांनी आपली कबर स्वतःच खोदलेली आहे, स्वतःच खोदलेली आहे. मी त्यावेळेला बोललेलो होतो, तुम्ही ज्या वेळेला आमच्याशी गद्दारी केली, ज्या वेळेला मुख्यमंत्री आऊट घटकेचा राजा होण्याची तुम्ही घाई तुम्हाला झालेली होती, तुम्ही अगदी छोट्याशा म्हणजे अल्पशा सुखासाठी तुम्ही कायमस्वरूपी आता तुम्ही दुःखात गेलेला आहात. आणि म्हणून तुम्ही स्वतःची कबर तुम्ही त्यावेळेला स्वतःच खोदली, तुम्ही आम्हाला सोडलं, युतीत आमच्यावर निवडून आलात आणि आता तुम्ही काही म्हटलं तर लोकांचा तुमच्यावर विश्वास नाही. आता निवडणुका समोर आहेत, त्या लढा आणि निकालातून तुम्ही दाखवा आणि जनताही दाखवेल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे म्हणून.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.